माझे पूर्ण नाव पूर्वा बाळकृष्ण म्हशाखेत्री आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चुरचुरा आहे. आज दिनांक 14 एप्रिल 2025. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर मी एक गीत म्हणणार आहे. तेजस्वी तो चमचमणारा, तेजस्वी तो चमचमणारा, लाखामध्ये एकच खरा. साजने भीम माझा कोहिनूर हिरा, हिरा ग साजने भीम माझा कोहिनूर हिरा. जय भीम, बोलो जय भीम. धन्यवाद.
चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि, या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देईल स्फूर्ती, जणू मुख्य दिदली वाणी. चवदार तळ्याचे पाणी, तेजा बदलाचे झाले, दीनांना प्रेरित केले, अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि, नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला, करुणेची आर्त विराणी, चवदार तळ्याचे पाणी.